अरे माथुरची शरद आल्या, माथुरचा भुंगा.
टिटवी टिटवी टिटवी.
ये बरं कल्प्या टिटव्या का ह्याची
सरदार.
ती धुलं जाते ती बघ बाबा बाबा ती तिकडं चरली. हे बघ केतन. अरे एक शिंग्या आहे नाही, एक शिंग्या बघा. अरे बाबा दोन शिंग्या नाही, खोबऱ्या शिंगाची बायला आल्यात आणि लय सुसाट पडतात. त्याचं नाव आहे बादल शेठ. बादल शेठ एकदम सुसाट पडलेले, सुसाट पडले तरी त्यांनी धूल किती आणली तुम्ही बघू शकता. बघितले ना हे पोरा त्यांना डीएसपी वाल्यांचा सरपंचाचा स्पीड बच्चा बच्चे राजपल देतो. आणि इथे आमचा जितेश शेटने फोन लावून बैल मागवायला लावलाय ना. सगळ्यात जास्त अड्डा भरला होता, एवढा अड्डा भरला होता का हिशोब नाही. सगळ्या आज बिंजोरच्या वरती आल्यात. बारीक शेतात बघायला मजाच नाही आली.
माझे घे ना व्हिडिओ.
ना आमचा पिंट्या आहे, भूक लागली त्याला, कोणी काल नाही घातला, सगळा वाडा बिडा सगळा संपलाय कारण की जास्त गर्दी झाल्यामुळे.
अंडा वडापाव दाखवू.
अंडा वडा कुठे? अंडा वडा ये आली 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 ती पाकली. थांब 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 थांब, काहीतरी झालाय. कल्प्या पल पिंट्या.
ए घुसलाय रे, नको रे उसकी वे.
सगळी पब्लिक मथुरच्या शरद आल्या नाही. याची शिंगा आपल्या कल्प्याला आवडले नाही, कल्प्याची शिंगा वाटते ना. अयो बैल पाला ते ती माती ही डोक्याच्या वर ना टपकन टकल्या भरली. तिकडूनच्या तिकडून टेम्पो भरला तरी भांडण होईल बोलतो पिंड्या. ये बोल ये बोल ये बोल, आई जाऊ. थांबव थांबव
थांबव रे गाडी आहे.
डावी साईडची गाडी झाली सुसाट आले न पब्लिकचा वासरू लय सुसाट सर्जा आला या अड्ड्यात बघा अंतर मोजा. यो बाबा तो ड्रायव्हर पारला. गाडी पकड, गाडी पकड. ए थांब, इकडे काय आला? अरे बाबा लय टाइम झाला म्हणून आता गाड्या बघतात. हे बैल बांध.
तो उराला बघतोय. ए बाबा चाशला ह्यो नालायक बैल बघा, नालायक बैल रे हो. असे नाटक करता काय
ए, इकडे आहे बाय.
न, तुम्हाला मी सांगतो, हे असा कालोख पडला ना काय असाच पेरंडा होतो ना, असाच पेरंडा होतो. कालू बैल आले तसं काय आमचा जादूच न, ह्यो जादू जादू ना कालोख पडलो असाच होतो. ही गाडी त्याच्यात ना ती गाडी याच्यात,
या आपल्या हे आपल्या या दाखव ना, माणसं दाखव ना तू.
म्हणून ही एक इथे गाडी पडली ती पण बघू शकता. नाही माणसं आहेत, ही बैल आले का ही पला त्यात, ही पळत ना
ए आहे करा, आहे करा.
वापस गाडीले. गाडी पाकू नका रे, गाडी पाकू नका, सरळ या बिंदास. तो काला तो लाल वाव वाव वासरू बघ, वासरू बघ, बघ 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 बघ. कॅन्डेड होईल चालकीले.
देवा आहे देवा.
आणि देवाची गाडी आली तुम्ही बघू शकता. नाही देवाची गाडी किती स्पीडला आहे. हुशार देवा! नाही धूल, यो धूल, यो दरार आहे देवाचा. बैलांनी लात मारली तोंडावर, लय लांब पळाले. डीएसपी वाल्यांचं आहे काय
अरे ते कसं
ना. आजचा अड्डा सगळ्यात मोठा आहे. सात वाजून आठ मिनिटं आलेत तर तुम्ही गर्दी बघू शकता. दाखवतो तुम्हाला गर्दी.
टेम्पो घे टेम्पो.
या काय टेम्पो गाड्या नाही, इकडून मागून गाडी आले, त्या गाडीची भीती वाटते मला. मथुरची शर्यत बघायला थांबले, पण मथुर टेम्पो भरून नेले यांना काय माहीतच नाही.
लगेच तो हसाचा एकदा.
हे बघा पब्लिक कसा असतो दाखव. त्या आईला थो
कलत्याला आधी यायला लागला.
ए मथुर लागला, मथुर लागला.
हे मथुर आहे मथुर.
थोबारा बघवत नाही तुमची असेल लय थोबारा.
गाईज, तुम्ही आमचा रुमाल बघा ना.
हा बघा, यो बघा
गाईज, मथुर आला.
मथुर नाही आला
याला आमच्या निशी याला याचा मेन माणूस घे आपला.
पिंट्या बाय.
याला पेंट्या व्हायला घे.
नाही गाडी आली, ही गाडी आली, ही गाडी आली, ही गाडी आली, ही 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 गेली बघ. ते आमचे मेंटल गेली पाकली. पब्लिकचा तर थरार बघा तुम्ही. हे बघा सात वाजून बारा मिनिटं आले. तशी तर तशीच पब्लिक. शिवराजची गाडी लागली, शिवराजची, शिवराजची गाडी लय स्पीड आहे. बाबा टाइम झाला असा. हे बघ का, ये बाबा बाबा ये पल, ये बाबा ये, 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 ये इकडे पण आली गाडी. इकडून लोटली आईच्या. ए जिथे कुठं पण येते ना कधी पण. रे घाटावच्या गर्दी मग गर्दी नसते एवढी. अरे माथुरची शरद आल्या, माथुराचा भुंगा. अरे भुंगा भुंगा, अरे अरे, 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 अरे. गर्दी बघा गर्दी. ही शरद सगळ्यात मोठी शरद प्रेक्षणीय लढत. आय ठेवली आखी दुलत, काहीच दिसत नाही आता. ही पब्लिक बघू शकतो तुम्ही, आजची शरद सगळ्यात मोठी पाडगावच्या अड्ड्यातून. कोण जिंकला? मथुर. मथुरनी गाडी मारली, मथुर.